जेव्हा जेव्हा वाटेल की आता संपलंय सगळं, आता इथून पुढं काहीही करणं शक्य नाहीये, तेव्हा हा व्हिडीओ बघा. कारण या व्हिडिओमध्ये मी एक गोष्ट सांगितली आहे. ही गोष्ट ऐकल्यानंतर तुम्ही ठरवा की खरंच सोडून द्यायचंय का प्रयत्न करत राहायचंय, पुढं जायचंय. पाहिजे तर गोष्ट ऐका आणि व्हिडिओ थांबवला तरी चालेल. जुन्या काळी एक श्रीमंत मनुष्य होता. आयुष्यभर त्यानं श्रीमंतीत काढलेलं, त्याच्यामुळं दुसरं काही काम करून माहिती नाही. एकदा वडिलांच्या व्यापारात खोट आली, नुकसान झालं, प्रचंड नुकसान झालं. आता याच्याकडे काही उरलं नाही. वडील त्या धक्क्यानं गेले. हा एकटा पडला बिचारा. आता काय करायचं बाबा? मित्रमंडळी सोडून गेलेली, राहता वाडा विकला गेला होता, जवळपास नोकर चाकर नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. हा फिरतोय आपला, सगळीकडे फिरतोय. जे काय थोडेफार जवळ पैसे होते त्या पैशामध्ये गुजराण करत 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 तोंड लपवत फिरत होता, कारण गावात परत जाऊ शकत नव्हता. लाज वाटत होती. काम काय येत नाही, कष्ट करायचं माहीत नाही, उन्हा पा पावसाची सवय नाही. चाललेत दिवस, चाललेत आपले, चाललेत चाललेत चाललेत. बिचारा काय करायचं काही कळत नव्हतं. अशा त्याला एका शेतामध्ये एक गाढव चरताना दिसलं. ते शेत शेतामधलं पीक खात होतं गाढव. यानं फटके दिले, त्या गाढवाला हाकललं. तोपर्यंत शेताचा मालक आला. त्यानं पाहिलं की या माणसानं आपलं काम केलंय. त्यानं खुश होऊन त्याला एक थैली दिली. याला वाटलं चांगले पैसे असतील. बघितलं तर त्याच्यामध्ये बिया होत्या. तर म्हणलं ह्याचं काय करू मी? म्हटलं जा, काय या बिया पेर. उलट तू बिया दिल्यात तुला म्हणजे ॲक्च्युअली काहीतरी करायची संधी दिली आहे मी तुला. शेती कशी करतात तेही याला माहीत नव्हतं. मग नेमकं झालं असं की याच दरम्यान तो शेतकरीही गेला. मग त्या शेतकऱ्याच्या मुलीशी यानं लग्न केलं आणि हा तिथं राहायला लागला. आता त्या मुलीला पण शेती कशी करतात माहीत नाही, याला पण माहीत नाही. आता त्या शेतकऱ्याने सांगितल्याप्रमाणे ह्यानं बिया पेरल्या होत्या त्याच्या शेतात. रोपं आली होती. आता रोपं आली याचं करायचं काय? बघतोय तर त्या शेतीमधून ज्या रोपं आली होती, हिरवीगार रोपं, तर त्या एकाला अशी फुलं यायला लागली. म्हणलं चांगलं आहे. मग ते वाढायला लागलं. खत पाणी घालत होते नवरा बायको दोघं मिळून, ते सगळं मशागत करत होते. आणि एका रोपाला काहीच नाही, नुसती पानं येत आहेत, चालू आहे आपलं. तरी पण पानं हे लोक पाणी घालत होते त्याला. ज्याला फुलं आली होती त्याला हळूहळू फळं धरायला लागली. मग मात्र हे रक्षण करायला लागले, त्याचं सगळं व्यवस्थित निगा राखायला लागले. फळं थोड्या दिवसांनी मोठी आली. मग ती शेतकऱ्याची मुलगी म्हटली, अरे ही तर वांगी आहेत. तो म्हटला अच्छा, मग काय करायचं याचं? काय नाही, याची भाजी करतात. मग मग काय, जाऊन विक ही. तो म्हटला ठीक आहे. बाजारात गेला, वांगी विकली, थोडेफार पैसे मिळाले. येताना त्याच्यातून काही गोष्टी घेऊन आला. तीन आठवड्याला, दर तीन आठवड्याला ते वांग्याची त्याला वांगी मिळायला लागली झाडापासून.
ते दोघांचं चांगलं चालायला लागलं. दुसऱ्या बाजूला जी झाडं लावली होती त्या झाडांकडे लक्षच नव्हता देत तो. काय पाणी घालूया, काय त्यातून काही येत नाही, काही येत नाही. पुढे या दोघांना एक मुलगा झाला आणि छान चाललं होतं. ते वांगी विकतायत, हे येतायत, खूप तुटपुंजच चाललं होतं, खूप काही ग्रेट नव्हतं चाललं. आता हा शेतकऱ्याचा जो म्हणजे हा ओरिजिनली श्रीमंत माणसाचा शेतकरी झाला होता, त्याचा मुलगा ह्याच्या दुप्पट आळशी, तो तर काही करत नव्हता. मग एकदा पुढे शेवटपर्यंत ह्या माणसानं त्या झाडाला पाणी घातलं. ते झाड म्हणजे खूप मोठं झाड वाढलं, पण काही झालं नाही त्या झाडाला. दहा वर्ष अशीच गेली. आता दहा वर्ष गेली तर मुलगा म्हणला, बाबा या झाडाचं काय करायचं, कशाला इथं ठेवलंय? आप तो म्हणला, हो रे खरं आहे, आपण एक काम करू, याच्या फळ्या कापून विकूया. त्यामुळे आता ते कापायला तोड तोडणार कोण, माणूस शोधूया, हे करूया. त्यात काही दिवस गेले, काही महिने गेले रादर. आता त्या झाडाला बारीक बारीक फुलं धरली. ते दोघंही बोलतायत, अरे काय उपयोग आहे, एवढं मोठं झाड आहे आणि एवढी बारीक बारीक फुलं आहे त्याला, काय उपयोगच नाही, निसर्गाचं पण कळत नाही राव. हे अशी मस्त छोटी झाडं आहे, त्याला छान ती वांगी येतात, आपण विकतो, पैसे येतात, अजून काय भेंडी येते, टोमॅटो येतो. या झाडाचं मात्र काही होणार नाही. आता जी फुलं होती त्या फुलाला वास यायला लागला छान, आणि मग थोडे दिवसांनी बारीक बारीक हिरवी फळं धरली. ती फळं थोडी मोठी होत होती. तिथून एक व्यापारी जात होता घोडा घेऊन. तो थांबला, त्यानं बघितलं, झाडाचं निरीक्षण केलं. त्याला म्हणाला, हे झाड कितीला द्यायचं? तो म्हणाला, झाड झाड कशाला द्यायचं? हे बघ, हा जो सीझन आहे पुढचा तीन चार महिने, हे तीन चार महिने हे झाड माझं, त्याच्या बदल्यात मी तुला काय शंभर सुवर्णमुद्रा देतो. तो म्हणतो, या झाडाच्या शंभर सुवर्णमुद्रा, भारी आहे. मग माझ्याकडे अजून झाड आहेत ना, त्याचं किती देणार? तो व्यापारी म्हटला, अरे ती वांगी आहेत, हा आंबा आहे, हा वर्षातनं दोन वर्षातनं एकदा येतो, आणि तुझ्याकडचं जर अस्सल आंब्याचं झाड आहे, हापूस आहे. जेव्हा त्या माणसाला वाटत होतं की हे तोडून टाकावं, आता ह्याचा काही उपयोग नाही, याच्या फळ्या कराव्या, लाकूड तोडावं याचं, तेव्हा त्या झाडाला फळं धरली आणि ते झाड होतं आंब्याचं. या मूर्खाला हे माहितीच नव्हतं की आपण इतकी वर्ष ज्याला मेहनतीनं पाणी घालतोय, ज्याची निगा राखतोय, ते आंब्याचं झाड आहे. तर जेव्हा आपल्याला वाटतं की सोडून द्यावं सगळं, तेव्हा हा विचार करायला पाहिजे की हे सगळं का सुरू केलं होतं आपण. ही रूपक कथा सोडून देऊ आपण. रूपक कथेमध्ये आपण काय शिकलो की एक गोष्टीसाठी कन्सिस्टंटली प्रयत्न करायला पाहिजे. त्या शेतकऱ्याचा आळस, त्याच्या मुलाचा आळस, या सगळ्या गोष्टी सोडून देऊ, कारण या गोष्टी आपल्यासाठी महत्त्वाच्या नाही. महत्त्वाचं हे आहे की काहीही असलं, कसंही असलं तरी तो रोज न चुकता त्या झाडाला पाणी घालत होता, त्याला खत घालत होता, त्याला मोहर आल्यानंतर त्यानं त्याचं रक्षण केलं, त्याला कैऱ्या धरल्या आणि त्यानंतर तो व्यापारी आला आणि त्यानं ऑफर दिली याला.
आपल्यालाही अशी ऑफर मिळते, नशिबाकडनं मिळते, पण आपल्याला त्यासाठी प्रयत्न करावे लागतात, त्यात सातत्य ठेवावं लागतं. बऱ्याचदा असं होतं की सुरू केल्यानंतर आपण कुठंच पोचत नाही आणि सुरू केल्यानंतर पोचत नाही, मग आपल्याला ते प्रवास खडतर वाटायला लागतो, त्याचा त्रास व्हायला लागतो. साहजिक आहे, कारण आपण सुरू केलेलं असतं, आपण मेहनत करत असतो त्याच्यासाठी, आणि मेहनत करताना सुरुवातीचे काही महिने इतके त्रासदायक असतात की आपण काहीच दिसत नाही, परिणाम दिसत नाही, रिझल्ट्स नाहीत आणि आपण इतके घाबरलेलो असतो. अरे आपण करतोय, याच्यात मेहनत टाकतोय, दिवसामागून दिवस चाललेत, काहीच होत नाही. नवीन नवीन आपण जिमला जातो, आधी काहीच नसते बॉडी आपली, काहीच केलेलं नसतं आपण, आणि आपण व्यायाम सुरू करतो, व्यायाम करायला घेतो, पहिले काही दिवस काही रिझल्ट दिसत नाहीत. आपण आरशात बघत असतो, असं असं डंबेल्स विम्बेल्स घेऊन, काही मसल्स आलेले नसतात, काही नसतं. जिम ट्रेनर आपल्याला सांगतात वेळ लागेल, वेळ लागेल. एक आठवडा दोन आठवडे गेल्यानंतर आपलं आपल्याला कळायला लागतं की थोडा काहीतरी बदल झालाय बरं का. एक महिना गेल्यावर आपल्याला कळलंय. त्याच्यानंतर आपले कुटुंबीय सांगतात, अरे हां तुझ्यात थोडा बदल झालाय. मग एक अजून काही दिवसांनी मित्रांना कळतं, मग अजून काही दिवस गेल्यावर सगळ्या जगाला कळायला लागतं की अरे बापरे, याची बॉडी चांगली बनते. पण तो जो काही दिवस जाण्याचा पिरियड असतो ना, तो खूप त्रासदायक असतो. कारण तेव्हा आपण काय करत असतो, रोज जिमला जात असतो, घाम गाळत असतो, व्यायाम करत असतो, दमत असतो, ते जे काय सांगितलेलं त्या पद्धतीनं खाणं खात असतो, काटेकोरपणे खाणं खातो, शिस्ती अंगी बाणवतो, त्याग करतो की कोणी चांगलं गोड काय घेऊन आलं तर आपण खात नाही, कारण आपण जिमला जात असतो. हे सगळं करून सुद्धा आरशात बघतोय तर रिझल्ट्स नाहीत. मग रिझल्ट्स नाहीत तर काय करायचं? मागे एक याच्यासाठी मी छान वाचलं होतं की जिमला समजा आरसेच नाही आहेत तर म्हणजे आपल्याला रिझल्ट्स दिसत नाहीत. मग रिझल्ट्स दिसतच नाहीत तर आपण मोटिवेटेड असू का? तर नसणार आपण ऑब्व्हियसली मोटिवेटेड. पण याचा अर्थ असा नाहीये की आपल्यात काय बदल होत नाहीयेत, बदल होत असतात. त्यामुळे प्रयत्न आपण करत राहायला पाहिजे, सातत्य ठेवायला पाहिजे, शिस्त ठेवायला पाहिजे, तेव्हाच ते बदल होतात. आणि ते बदल होण्यासाठी तेवढा वेळ द्यावा लागतो. एकदा ते बदल झाले की मग ते ज्या कारणासाठी आपण सुरू केलेलं असतं, जे ध्येय गाठायसाठी सुरू केलेलं असतं, ते ध्येय आपल्याला दिसत असतं आणि ते दिसत असतं किंवा ते ध्येय ध्येयापर्यंत आपण पोचलेलो असतो. पण ते टिकवून ठेवणं हे आपलं महत्त्वाचं कर्तव्य असतं त्यावेळेस, आणि त्याच्यासाठी तेवढंच सातत्य लागतं, तेवढीच शिस्त लागते. असं पाहिलंय का तुम्ही कुठं की सिक्स पॅक ॲब्स झालेत, आता मी मस्त मिठाई खाऊ शकतो, आता मी सगळं करू शकतो, काय प्रॉब्लेम नाही, व्यायाम नाही केला तरी चालेल. एक महिना पण लागत नाही ते सिक्स सिक्स पॅक ॲब्स जायला. रादर आठ दिवस किंवा दहा दिवस, म्हणजे तज्ज्ञ सांगतील तुम्हाला त्याच्यातले. कारण गोष्ट टिकवून ठेवायलाही सातत्य लागतं, गोष्ट मिळवायलाही सातत्य लागतं, आणि हे दोन्ही करत असताना हारून जाऊन चालत नाही. कारण हारलो की आपण संपलो. सी, होणार काहीच नसतं, होणार एवढंच असतं की आपण त्या ध्येयापर्यंत पोहोचणार नसतो, आपण हा प्रवास सोडून दिलेला असतो.
आपण पोचण्यासाठी प्रयत्न सुरू केलेले आहेत तर ते संपवणं आपलं कर्तव्य आहे. भले रिझल्ट्स आत्ता दिसोत न दिसोत. त्या माणसासारखं आपल्याला आंब्याचं झाड आहे, त्या आंब्याच्या झाडाला पाणी घालत राहायला हवं. आंब्याच्या झाडाला आठ दहा वर्षांनी फळं येतात, पण जेव्हा येतात तेव्हा ती वांग्यांच्या दहा नाही शंभर वर्षाच्या वांग्यापेक्षा खूप जास्त पैसे देऊन जातात. त्याच्यामुळं सातत्य खूप गरजेचं आहे, जिद्द खूप गरजेची आहे, शिस्त गरजेची आहे आणि ती आपल्याला करत राहायला पाहिजे.